श्री स्वामी समर्थ. अष्टमी तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी कालाष्टमी म्हणजेच कालभैरव जयंती साजरी केली जाते. वर्षातून एकदा ही कालभैरव जयंती येत असते. या दिवशी कालभैरवांची पूजा केल्याने सर्व नकारात्मकता दूर होते. तंत्र आणि मंत्रसिद्धीसाठी देखील कालभैरव हे पूजनीय आहेत. ग्रहांच्या त्रासापासून मुक्तता होण्यासाठी देखील कालभैरवांची पूजा केली जाते. कालभैरवांच्या जयंतीनिमित्त उपवास आणि पूजा केल्याने अकाली मृत्यूचे भय कमी होते. त्याचप्रमाणे रोग आणि दोष देखील दूर होतात. कालभैरव जयंती ही यंदा 12 नोव्हेंबरला आलेली आहे. या दिवशी आपण कालभैरवांची पूजा केल्याने आपल्या जीवनातील अडचणी नष्ट होतील. त्याचप्रमाणे जर आपल्याला कालभैरवांच्या मंदिरामध्ये जाऊन पूजा करणे शक्य नसेल तर आपण शिवलिंगाची सुद्धा पूजा करू शकतो, कारण कालभैरव हे शिवांचेच एक अवतार आहेत. कालभैरव यांना काशीचा कोतवाल या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी त्यांची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे कालभैरव जयंतीच्या दिवशी आपण कालभैरवांची पूजा केल्याने सर्व भीती, शत्रू आणि अडथळे सुद्धा दूर होत असतात. त्याचप्रमाणे कुंडलीमधील राहू, केतू दोष तसेच शनी दोष यासारखे दोष सुद्धा नष्ट होत असतात. बऱ्याच वेळेला आपले हक्काचे पैसे, आपल्या कष्टाचे पैसे आपण इतरांना दिलेले असतात आणि काही केल्या ते पैसे आपल्याला परत मिळत नाहीत. आपल्या जवळच्या व्यक्तीला किंवा नात्यातल्या एखाद्या व्यक्तीला जेव्हा गरज असते तेव्हा आपण पैसे देतो, परंतु हे दिलेले पैसे आपल्याला जेव्हा गरज आहे तर त्यावेळेला ते वेळेमध्ये परत मिळत नाहीत. असे जर आपले पैसे अडकलेले असतील तर हे अडकलेले पैसे परत मिळवण्यासाठी कालभैरव जयंतीपासून अत्यंत प्रभावी असा एक उपाय आपण करू शकतो. त्याचप्रमाणे कालभैरवांसमोर आपल्याला एक वस्तूसुद्धा ठेवायची आहे. कोणता प्रभावी उपाय आपल्याला अडकलेले पैसे परत मिळवण्यासाठी करायचा आहे याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपण पैसे कमवण्यासाठी बरीच मेहनत करत असतो, कष्ट करत असतो आणि जेव्हा आपण आपल्या नातेवाईकांना किंवा मित्रांना आपल्या कष्टाचे पैसे देतो, त्यांना गरजेच्या वेळेला उपयोगी पडतो आणि आपल्याला जेव्हा गरज आहे तर त्यावेळेला मात्र आपल्याला ते पैसे परत मिळत नाहीत, आपले पैसे आपल्याकडे येत नाहीत, आपले पैसे हे अडकून पडतात, म्हणजेच आपली लक्ष्मी ही दुसऱ्याच्या घरी अडकून राहते. अशा वेळेला आपल्याला काय करायचं आहे तर एक प्रभावी उपाय हा कालभैरव जयंतीपासून करायचा आहे. 40 दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. महादेवांनी शत्रूच्या संहारासाठी धारण केलेले रूप म्हणजे कालभैरव आणि यांना आपल्याला या दिवशी आपले अडकलेले पैसे परत येण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे? आपल्याला ज्या वेळेमध्ये उपाय करणे शक्य आहे त्या वेळेमध्ये आपण हा उपाय करू शकतो. अगदी आपण संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत तर ह्या वेळेमध्ये केला तरी चालेल. पहिल्या दिवशी आपण ज्या वेळेमध्ये उपाय करणार आहोत तर त्याच वेळेत आपल्याला दररोज हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
म्हणजे जर पहिल्या दिवशी आपण सायंकाळी 5 वाजता उपाय केला तर सलग आपण जेव्हा 40 दिवस हा उपाय करणार आहोत तर सायंकाळी 5 वाजताच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला कालभैरव मंदिरामध्ये जायचं आहे, कालभैरवांची पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला कालभैरवांना प्रार्थना करायची आहे की अमुक अशा व्यक्तीकडे माझे पैसे अडकलेले आहेत, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि त्या व्यक्तीची भरभराट होऊ द्या, प्रगती होऊ द्या आणि माझे पैसे परत मिळू द्या. कारण आपण जेव्हा त्या व्यक्तीची प्रगती होऊ द्या, भरभराट होऊ द्या अशी प्रार्थना करणार आणि त्या व्यक्तीची भरभराट झाल्यानंतर त्या व्यक्तीकडे पैसे येतील आणि मग आपोआप तो व्यक्ती आपले पैसे परत देईल. कालभैरव जे आहेत तर ते कडक शिस्तीचे देवता आहेत, त्यामुळे आपण जर त्यांना मनोभावे ही प्रार्थना केली तर नक्कीच ते आपली प्रार्थना ऐकतात. आता आपल्याला ही प्रार्थना करून झाल्यानंतर कालभैरवांसमोर एक नारळ आणि खडी साखर हे आवर्जून ठेवायचं आहे आणि पुन्हा एकदा माझे अडकलेले पैसे लवकरात लवकर परत मिळू द्या अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे आणि यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्याला 3 मोरपिसं घ्यायची आहेत. मोरपिसं नसतील तर आपल्याला ती आणायची आहेत. मोरपिसे ही अखंड लांब असावीत, पूर्ण जशी मोरपिसे असतात तशीच आपल्याला घ्यायची आहेत. छोटी कट केलेली मोरपिसे घ्यायची नाहीत. आणि ही 3 मोरपिसे आपल्या घराची जी दक्षिण भिंत आहे तर त्या दक्षिण भिंतीवरती जसा त्रिशूल असतो तर त्या आकारामध्ये आपल्याला ही मोरपिसे चिकटवायची आहेत. या मोरपिसांसमोर आपल्याला बसायचं आहे, 2 अगरबत्ती लावायच्या आहेत. यानंतर आपल्याला एक डिश घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला पांढरी मोहरी घ्यायची आहे, पिवळी मोहरी घ्यायची नाही तर पांढरीच मोहरी घ्यायची आहे आणि ही डिश आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. 11 वेळेला आपल्याला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे, 11 वेळेला वेदोक्त वल्गासुक्तम म्हणायचं आहे. त्याचप्रमाणे 108 वेळेला आपल्या कुलदेवतेचा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. 11 माळे आपण आपल्या गुरूंचा सुद्धा मंत्र म्हणायचा आहे. मग श्री स्वामी समर्थांचा मंत्र म्हणू शकतो किंवा दत्तगुरूंचा मंत्र म्हणू शकतो. आणि यानंतर आपण जी डिश आपल्या हातामध्ये घेतलेली आहे तर ती डिश आपल्या ज्या देवावरती श्रद्धा आहे किंवा आपले जे गुरु आहेत तर त्यांच्यासमोर आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर या मोहरीचे आपल्याला 5 दाणे घ्यायचे आहेत आणि आपण जी मोरपिसांसमोर अगरबत्ती लावलेली आहे त्याची थोडीशी रक्षा घ्यायची आहे. तर असं मोहरीचं दान आणि त्या अगरबत्तीची रक्षा तर असं घेऊन आपल्याला घराबाहेर यायचं आहे आणि आपले ज्या व्यक्तीकडे पैसे अडकलेले आहेत तर त्या व्यक्तीचे आपल्याला नाव घ्यायचे आहे आणि ते पैसे आपल्याला लवकरात लवकर परत मिळावेत म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि ज्या दिशेला ती व्यक्ती राहते त्या दिशेला आपल्याला हे फेकायचं आहे. तर असं आपल्याला सलग 40 दिवस करायचं आहे. दररोज आपल्याला जर कालभैरव मंदिरामध्ये जाणे शक्य असेल तर दररोज आपण कालभैरव मंदिरामध्ये जाऊन त्यांचे दर्शन करून त्यानंतर घरी येऊन हा उपाय करायचा आहे. पहिल्याच दिवशी म्हणजे कालभैरव जयंतीच्या दिवशी फक्त कालभैरवांसमोर आपल्याला एक नारळ आणि खडीसाखर ठेवायची आहे. आणि जरी आपल्याला कालभैरव मंदिरामध्ये दररोज जाणे शक्य नसेल तरी पहिल्या दिवशी फक्त आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे आणि उरलेले जे दिवस आहेत तर त्या दिवसांमध्ये घरीच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
या उपायामध्ये जर पिरियड आले तर तेवढे दिवस आपल्याला स्किप करायचे आहेत आणि पुढे आपल्याला हा उपाय कंटिन्यू करायचा आहे. 40 दिवस आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. परंतु जर आपल्याला सुतक पडले तर मात्र हा उपाय जो आहे तर तो पुन्हा आपल्याला पहिल्यापासून करायचा आहे. आणि 40 दिवस हा उपाय करून झाल्यानंतर आपण जी मोहरी उपायासाठी घेतलेली आहे आणि जी मोरपिसे आपण भिंतीवरती चिकटवलेली आहेत तर ही मोरपिसे आणि उरलेली जी मोहरी आहे तर ती आपल्याला विसर्जित करायची आहे. पहिल्या दिवशीच आपण जी मोहरी घेणार आहे त्याच मोहरीचा आपल्याला दररोज उपाय करायचा आहे. दररोज नवीन मोहरी घेण्याची आपल्याला गरज नाही आणि पहिल्याच दिवशी मोरपिसे जे आहेत तर ती चिकटवायची आहेत आणि त्या मोरपिसांसमोर आपल्याला दररोज अगरबत्ती लावायची आहे. ज्या व्यक्तीचे पैसे अडकलेले आहेत ती व्यक्ती स्वतः हा उपाय करू शकते किंवा त्या व्यक्तीची आई हा उपाय करू शकते. बहीण भावासाठी किंवा बायको नवऱ्यासाठी सुद्धा हा उपाय करू शकते. इतरांचे पैसे अडकलेले असतील तरीसुद्धा आपण त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय केला तरीसुद्धा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे.